पंचायत समोरच्या जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यास सर्वानुमते मंजुरीचा ठराव. पट्टण पंचायत सर्वसाधारण सभा खेळमेळीत संपन्न. बोरगाव नगरपंचायतीच्या नवीन इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा निर्माण करण्यासाठी जागा द्यावी अशी बहुजन समाजाकडून मागणी करण्यात आलेली होती. या मागणीची दखल घेत आज मासिक सभेत जागा देण्याबाबत सर्वांमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. यासाठी सभापती प्रदीप माळी यांनी सूचित म्हणून काम केलं, तर वर्षा मनगुते यांनी त्यास अनुमोदन दिलं. तर नगरसेवक अभयकुमार मगदूम, शरद जंगटे यांनी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी सर्वांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी शहरात तेरा सरकारी व्यापारी गाळ्या आहेत. या गाळेधारकांकडून अत्यंत कमी भाडं देण्यात येते, यामुळे पंचायत महसुली नुकसान होत आहे. या गाळ्यांचे फेर लिलाव व्हावे यासाठी अनेक वर्षापासून मागणी आहे, पण काही शासकीय अडचणीमुळे हे लिलाव थांबवण्यात आले. मात्र आता लवकरच या गाळ्यांचे फेर लिलाव होणार असून याबाबत नगरपंचायतीच्या मासिक सभेत सर्वानुमते ठराव मांडण्यात आला. यासाठी सर्वच नगरसेवकांनी प्रतिसाद देत लवकरच या गाळ्यांचे फेर लिलाव करा व पंचायतीचं उत्पन्न वाढवा अशी मागणी केली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली नगरपंचायतीची मासिक सभा खेळमेळीत पार पडली. प्रारंभी मुख्याधिकारी एस बी तोडकर यांनी स्वागत केलं, तर पोपट कुरळे यांनी मीटिंग समोरील विषयांचं वाचन केलं. नगरपंचायत नवीन इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा निर्मिती जागा देणं, जमा खर्च, टेंडर प्रक्रिया, गटार पाणीचे शुद्धीकरण घटक, अमृत टू योजना, घर बांधकामासाठी शासनाकडून लादण्यात आलेले नवीन नियम, भटक्या कुत्र्यांचे बंदोबस्त, सार्वजनिक गाळ्यांचे फेरगाळे लिलाव, भाडेवाढ करणं, कीर्तिस्तंभ सुशोभीकरण, नागरिक समस्या, शिक्षण संस्था चालकांकडून थांबवण्यात आलेली प्रोसेसिंग फी, बेकायदा औद्योगिक विस्तारीकरण असे विविध विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. नगरसेवक अभयकुमार मगदूम म्हणाले, प्रत्येक कामात दररोज शासनाकडून वेगवेगळे नियम लादण्यात येत आहेत, पण हे नियम सार्वजनिकरित्या माहिती देणं गरजेचं आहे. नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की मासिक सभेत सर्वच खात्याच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे, पण या ठिकाणी नगरपंचायत सोडले कुठलेच अधिकारी येत नाहीत. काही शिक्षण संस्था चालकांकडून नगरपंचायतीचे प्रोसेसिंग फी भरण्यात आलेली नाही. गावात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढते, त्याचा शाळकरी मुलांना नाहक त्रास होतो. त्वरित कुत्र्यांचा बंदोबस्त करावा असा सल्ला दिला. यावेळी सभापती प्रदीप माळी, नगरसेविका शोभा हावले यांच्यासह नगरसेवक आपलं मनो मनोगत व्यक्त केलं. यावेळी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्ष भारती वसवाडे, माणिक कुंभार, तुलसीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, संगीता शिंगे सह सर्व नगरसेवक, मुख्याधिकारी एस बी तोडकर, कर्मचारी उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.